हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मजेतच राहा. चला, तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दिवाळी सुरुवात झालेलीच होती आणि हा आमचा आहे ना लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवसाचा व्हिडिओ आहे. सो आम्ही पण गावी आलेलो आहोत. म्हटलं चला गावी आलो तर एक लाँग व्हिडिओ जो आहे ना तो तुमच्यासोबत शेअर करणं बनतंच, म्हणून म्हटलं चला गावाचा पण एक लाँग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा, म्हणून आज हा छोटासा minivlog घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता सकाळीच सुरुवात केली होती रांगोळीला. तसं रांगोळी मला आहे ना म्हणजे संध्याकाळीच काढून घ्यायची होती ही. सॉरी, आज लक्ष्मीपूजन होतं, तर लक्ष्मीपूजनच्या दिवसाचा हा ब्लॉग आहे. सो मला रांगोळी संध्याकाळी काढायची होती, पण म्हटलं चला सकाळीच काढून घ्यावं. आई म्हणे सकाळीच काढून घे, कसं संध्याकाळी वेळ नाही मिळत, बाजार पण असतो, यांच्या इथं मंगळवारी बाजार असतो, सो भरपूर साऱ्या गोष्टी असतात, म्हणून सकाळी मस्त अशी छोटीशी रांगोळी काढली. अचानक ठरलेला बेत होता म्हणून रांगोळी अशीच काढली छोटीशी आणि त्यानंतर नाश्ता वगैरे केला, कारण मला उठायला खूप उशीर झालेला होता, कारण माहेरी आले ना तर सगळ्या गोष्टी उशिराच होता माझ्या. त्यानंतर रांगोळी काढल्यानंतर आहे ना आता प्रत्येकजण तेच फराळ करत असेल जे मी करत होती. फराळ वगैरे केला आणि इथं आईने माळ बनवायला घेतले. झेंडूचे फुलं आणलेले होते भरपूर सारे आणि आंब्याचे पानं. सो सगळे असे दाराला, काही पप्पांच्या फोटोला आणि असे देवघराला 2-3 माळ करून घेतल्या आईने भावाने मिळून आणि ते लावणं चालू होतं. भावाने देवघराला छोटीशी माळ लावली, काही बाकीचे फुलं आपले देवांचे फोटोज वगैरे होते त्यांना केल्या माळ. आणि इकडे काहीतरी 20 ते 50 रुपये किलो फुलं चालू होते. त्यानंतर मी पण रेडी झाले, कारण सकाळी अशीच फिरत होती मी, रांगोळी वगैरे काढली, भरपूर वेळ झाला होता, अंघोळ बाकी होती. त्यानंतर फ्रेश झाले, अंघोळ केली आणि इथं मम्मी मागच्या रूममध्ये ना शिवायचं काम करत होती. म्हणजे माझे जे कपडे होते जुने तर ते शिवायचे राहिले होते, सो ती ते शिवून घेत होती. इथं आम्ही रेडी झालो होतो, गार्गीचं पण बाकी होतं, सो ती पण अशीच फिरत होती घरात इकडे तिकडे. त्यानंतर संध्याकाळचा वेळ होता. संध्याकाळी मस्त आहे ना आम्ही 5 ते 6च्या दरम्यान पूजा मांडणी करून घेतली होती मम्मीने आणि मी. मस्त छान अशी छोटीशी आमची पूजा मांडणी केली देवघराच्या बाजूलाच. आणि इथं आहे ना जो शेवटचा लाईट आहे त्याचा थोडा उजेड कमी आहे म्हणून थोडं तुम्हाला असं अंधारसारखं दिसत असेल. सो छान असं मस्त पूजा मांडणी केली, पूजा वगैरे आवरून घेतली, काही दिवे वगैरे लावून घेतले. तर त्यानंतर आम्ही पण रेडी झालेलो होतो आणि आईचं इथं दिवे लावणं चालू होतं. सो तिने दिवे वगैरे तयार ठेवले, म्हणजे कसं अंधार पडलं की लगेचच आपण दिवे लावायला इथून घेऊ शकतो त्यासाठी.
पूजा मांडली गेली आहे, मस्त छान अशी लक्ष्मीची मूर्ती आहे सुंदर. इकडे गणपती बाप्पा, इकडे कुबेर, इकडे आपले तुळजापूरची भवानी, कुलस्वामिनी असं मांडलं आहे. आणि हे आपले 5 धान्य, यात धणे, गहू, तांदूळ, बाजरी, ज्वारी, मिठाई, चकली, फरसाणचं सामान, मीठ आणि लक्ष्मी कळस, तर कापसाचे वस्त्र टाकलेले छोटे छोटे पानांवरती ठेवून. इकडे आपल्या रात्रीच्या पंत्या तयार आहे. आणि छोटूसं आमचं देवघर, ज्यात असे भरपूर सारे देव आहेत. गॉड, सगळे फुलांमध्ये देव झोपलेले आहेत. सध्या ते दिसणार नाही, ते फुलांमध्ये झोपून गेले. आणि हे आमचं छोटंसं. ओके, हॅलो कर, चल हॅलो.
चला, संध्याकाळी ना बाजारात जायची घाई वेगळीच होत होती. आई म्हणत होती की मंगळवार आहे आणि बाजार पण आहे, स्वयंपाक संध्याकाळचा सगळ्या गोष्टी एकत्र आल्या, म्हणून म्हटलं चला आता काहीतरी करावं. आणि माझंही नाही तर थोडंफार शूट करणं चालू होतं तुमच्यासाठीच, ते पण म्हटलं चला दिवे वगैरे लावताना तरी तुमच्यासोबत व्हिडिओ शूट करून घ्यावा. रेडी तर झाले होते, साडी वगैरे वेअर केली होती, छान एक दोन फोटो क्लिक केले, पण एवढं काही बरोबर आले नाही फोटो, म्हणून काही शेअर नाही केले. जेवढे मोजके चांगले आले तेवढे मी इंस्टाग्रामवरती टाकले आहेत. त्यानंतर मस्त ओवाळून घेतलं, आरती वगैरे केली, नमस्कार केला. गार्गीचं पण राहिलं होतं, तिने पण आरती केली, छान नमस्कार वगैरे केला. आणि जे दिवे संध्याकाळ झाली होती म्हणून लावून घेतले होते ते पण छान अंगणात लावून घेतले, रांगोळीला लावून घेतले छान. आणि इथं पाटाच्या आजूबाजूला एक दोन दिवे लावून, कॅन्डल्स लावून छान उजेड केला. आणि सगळे दिवे लावून म्हटलं चला आधी बाजारात जाण्याच्या आधी ना थोडं दिवे वगैरे लावून घ्यावं घराला. आणि सगळे दिवे आम्ही बाहेर लावून ठेवले आणि मग त्यानंतर बाजारात गेलो. पण बाजाराचं काही एवढं शूट नाही घेतलं मी, म्हणजे घेतलंच नाही, गर्दी पण होती आणि काही इच्छा नव्हती अंधारात, म्हटलं जाऊ द्या ते नेक्स्ट कधीतरी तुमच्यासोबत शूट घ्यावं म्हटलं, आता तर सध्या नाही. आणि हे दोघी ना रेडीच झालेले होते, ते माझीच वाट पाहत होते, माझं कधी संपेल आणि कधी आम्ही बाजारात निघू जाण्यासाठी. त्यासाठी या दोघीच्या दोघींना मस्त माझ्या समोरच उभ्या होत्या आवर आवर करून, कारण खूप अंधार झालं होतं, वेळ पण होत होता खूप म्हणून. आणि गार्गी तर पिशवी घेऊन उभीच होती, तुम्ही पाहू शकता. तिचं तर केव्हांचं चालू होतं, मम्मा चल झालं की झालं की, तिला पण घेऊन जायचं होतं आम्हाला बाजारात. सो त्यासाठी आम्ही गेलो, आधी दिवे वगैरे लावून घेऊ म्हटलं, मग जाऊ. आणि मी इथं पट्ट्यात लावायला घेतले दिवे. ही छोटीशी रांगोळी काढलेली होती. सो तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की कळवा. आणि त्यानंतर पहा तुम्ही, गार्गीने मला मस्त टिक्का लावला. आम्ही बाजारातून आलो आणि त्यानंतर ना गार्गीची पूजा राहिली होती, तिने केली पूजा. आणि सगळ्यांना ना एक एक करून टिक्का लावला तिने कुंकूचा. सो तेच इथं चालू होतं तिचं, प्रत्येकाला खाली मान करायला लावत होती आणि कुंकूचा टिक्का लावत होती. त्यानंतर मग तिने पण छान अशी पूजा करून घेतली, कारण तिचा नमस्कार करायचा राहिला होता. सो तिने नमस्कार वगैरे केला आणि मग त्यानंतर ती पण रेडी झाली. म्हणजे तिने पण उशिराच कपडे चेंज केले, कारण आधी बाजारात गेलो ना आम्ही तर तिची तयारी राहिलीच होती, कारण ती संध्याकाळी थोडी झोपली होती ना त्यामुळे. आणि मग रेडी वगैरे झाली आणि मग फटाके फोडायला गेली ती. फटाके फोडायचा वेळ झालेला होता तिचा. सो आम्ही सगळ्यांनी मस्त फटाके फोडले. मी, गार्गी, अक्षू आम्ही कपडे वगैरे चेंज केले आणि मग फटाके फोडायला घेतले. तर अशा प्रकारे गार्गीने सगळे फटाके फोडले, मस्ती केली, खूप मज्जा केली आणि मी पण लगे हात 2-3 फटाके फोडून घेतले. आणि असा आजचा लक्ष्मीपूजनचा ब्लॉग होता आणि आजचा दिवस असा संपवला. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ माझे जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर अशा तुमच्या कमेंट करा. चला, thank you for watching, bye.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali.